आणि सर, आपण मूग उत्पादक शेतकऱ्यांसाठी काय सल्ला द्याल? म्हणजे कारण की आता मूग काढायला सुरुवात झालेली आहे.
तसंच सर आता हा अंदाज दिला आहे, याच्या माध्यमातून ज्यांना विश्वास आहे त्यांना समजून गेल्या या गोष्टी.
हां.
आता दिवस मावळता सटकारे वगैरे येत राहतील, तर त्यांच्या पद्धतीने नियोजन अशा प्रकारे करतात की 5-6 वाजेपर्यंत काम करायचंय आणि 5च्या नंतर आपलं काम जे आहे ते आटोपतं घ्यायचंय.
हां, हां.
म्हणजे मूग तोडला असेल तर बॅग्स वगैरे गोळा करणं, घरी घेऊन.
हां.
आणि 2 दिवसाच्या उघडीपमध्ये काम असं करतात की कमीत कमी दिवसा खोळंबा नाहीये.
हां, हां.
10% भागामध्ये. आता 10% भाग हे कोणते असतात, हे मॉडेलनुसार गृहीत धरून असतात, त्यामुळे फिक्सच समजा उदाहरणार्थ तुमचं गाव आमचं गाव हे गृहीत नसतं.
हां, हां.
त्यामुळे सतर्क फक्त एवढंच राहायचंय की संध्याकाळच्या वेळेला दिवस महत्त्व वेळेला हे सटकारी बुरबुर येत राहील.
हां. हां.
2-3 दिवस उघडीप आहे, पण उघडीप ही 80% आणि 70% एवढीच आहे. तर 20% भागांना उघडीप नाही म्हटलं तरी चालतंय.
अच्छा.
पण कंडिशनमध्ये अशा पद्धतीने असे कामं करायचे, 100% शेतकऱ्यांनी कामाला सुरुवात करायची आहे. ज्या भागामध्ये वातावरण सक्रिय झालं त्या शेतकऱ्यांनी लवकर आउट ऑफ the घ्यायचं. आता पहिल्यासारखं वातावरण नाही की आलं की अर्धा घंटा किंवा 1 घंटा चान्स मिळणार नाही, चान्स त्याच्यामध्ये मिळत राहणार आहे.
हां.
सुरुवातीला तो बुरबुर बारीक सटकारी सुरू करेल, नंतर मोठ्या मोठ्या आबाळाच्या फळ्या निघतील आणि 30 तारखेनंतर पुन्हा संधी निघून जाणार आहे.
अच्छा, अच्छा.
थोडीफार संधी पश्चिम महाराष्ट्रात 30 तारखेलाही मिळेल, 31 तारखेला 30 तारखेला, पण इकडे मिळणार नाही पूर्व विदर्भातल्या जिल्ह्यांना.